नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आजपासून मराठवाड्यामध्ये खऱ्या पावसाला सुरुवात होणार आहे. आतापर्यंत पाऊस पडला तो बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस पडलेला आहे, पण आजपासून बऱ्याच भागामध्ये जास्त पावसामध्ये वाढ होणार आहे. त्या मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आज दुपारच्या नंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पण आजच्यापेक्षाही उद्या जास्त पावसाची वाढ होणार आहे. त्यामध्ये प नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याचबरोबर लातूर, धाराशिव एकंदर जर पाहिलं तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये उद्या एकोणतीस तारखेला एकोणतीस आणि तीस तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, विज विजाच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. आणि आपण हा अंदाज तुम्हाला तर माहिती आहे किती लवकर दिलेला होता. तर तसेच आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे आज पण. त्यामध्ये मुख्यत्वे जास्त करून नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे पुढील दोन दिवसामध्ये. नाशिक, त्याचबरोबर जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आजपासून पुढे आजपासून पुढे दोन दिवसामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर पुणे विभाग पुणे विभागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. पुणे विभागामध्ये थोडाफार पावसाचं प्रमाण जे आहे कमी राहणार आहे पुणे विभागामध्ये. म्हणजे पुणेपासून पुणे जिल्हा पुणे जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस राहील, पण पुणेपासून जो सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये हलका ते मध्यम एखाद जोरदार काही ठिकाणी जोरदार पाऊस. पण एकंदर जर पावसाचं रूप स्वरूप जर पाहिलं तर मराठवाड्याच्या तुलनेने आणि नाशिक धुळेच्या तुलनेने तिथे मात्र पाऊस कमी राहणार आहे. त्यामध्ये एका दोन ठिकाणी तिथे जोरदार पाऊस पडू शकतो, पण ज्या प्रकारे पाऊस पडत आहे त्या त्या प्रकारे मात्र तिथे पाऊस पडणार नाही. त्या सगळ्यात जास्त सर्वात पास पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर नाशिक, धुळे याच जिल्ह्यामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार तर आणि एक एकतीस तारखेला एकतीस तारखेला देखील मराठवाड्यामध्ये जोरदार स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. एकतीस तारखेला मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये, आता विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार. विदर्भामध्ये आजपासून सुद्धा पावसाला वाढ होणार वाढ होणार आहे. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आजपासून. आज काही ठिकाणी आज काही ठिकाणी पण मात्र उद्या एकोणतीस तारीख एकोणतीस आणि तीस तारखेला विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये अमरावती विभागामध्ये सुद्धा देखील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागाचा पूर्वेचा भाग, त्यामध्ये यवतमाळ जिल्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये, अमरावती, अकोला आणि अमरावतीमध्ये सुद्धा दोन्ही अमरावती आणि अमरावतीमध्ये जर पाहिलं तर अमरावतीमध्ये गेले आठ दिवसापासून पाऊस सुरू आहे अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. आणि अजून पुढे एकतीस तारखेपर्यंत सुद्धा तिथं जोरदार पाऊस सुरू राहणार आहे. आणि पुढे एकतीस तारखेच्या पुढे जर एक नोव्हेंबरच पाहिलं तर आपण एक नोव्हेंबरपासून चार नोव्हेंबरपर्यंत नाशिक जिल्हा, नाशिक, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार आहे. नाशिक, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील चार तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. चार तर मराठवाड्यामधला पाऊस हा एक तारखेपासून मात्र कमी होणार आहे. एक दोन तारखेपासून, एक तारखेला काही ठिकाणी पाऊस पडतो, पण दोन तारखेपासून मात्र मराठवाड्यातला पाऊस हा कमी होणार आहे. पण तुरळक ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये. आणि थंडी, आता थंडी कधी येणार तुम्हाला सांगतो. थंडी ही दहा नोव्हेंबरपासून राज्यामध्ये थंडी येणार आहे, दहा नोव्हेंबरपासून. तर तुम्ही पेरणी करण्यासाठी तुम्ही पाच नोव्हेंबरपासून पेरणी तुम्ही करू शकता. पाच नोव्हेंबरपासून कुठेही पावसाचा धोका नाही. किंवा काही शेतकऱ्यांना जर ओल जर कमी असेल, ज्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस जर कमी असेल तर तिथे तुम्ही वापसा झाली की नंतर म्हणजे एकतीस तारखेच्या नंतर एक नोव्हेंबरपासून कधीही तुम्ही पेर करू शकता, कोण हरभरा असेल किंवा गहू असेल याची. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं बघा, मागच्या तीन चार मागच्या तीन चार दिवसापूर्वी मी व्हिडिओला एक थंबनेल दिलेलं होतं. त्या थंबनेलला आपल्या प जायकवाडीचं थंबनेल दिलेलं होतं, पाणी सुटणार आहे म्हणून, पाणी म्हणजे पाणी वाढ होऊ शकते त्यामध्ये, गोदावरीला सुद्धा पाणी येणार आहे अगदी. आणि त्यावेळेस मला कमेंट आलेली होती की त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही थंबनेल तसं देऊ नका, तुम्ही भीतीदायक. तर बघा, पैठण धरणाचं सुद्धा पन्नास हजार क्युसेक्सनी पाणी सुटलेलं होतं, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. आता सध्या जर रात्रीच पन्नास हजार म्हणजे सत्तेचाळीस हजारांनी पाणी सुटलेलं होतं, तुम्हाला तो दाखवणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड लाईस ज्या शेवटची जी आपली जी बॉर्डर लाईन बॉर्डर आहे नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडला जवळपास गोदावरी ही दीड लाखाच्या पुढे वाहणार आहे, वाहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये एकतीस तारखेला बघा, एकतीस तारखेला दीड लाखाच्या पुढे गोदावरीला पूर येण्याची शक्यता आहे. दीड लाखाच्या पुढे, मग ते त्याच्या पुढे कितीही जाऊ शकतो ह्याची मी तशी मी ह्याच्यावर ह्याच्यावर देऊ शकत नाही आहे, पण मी माझ्या अंदाजामध्ये तर दीड लाखाच्या पुढे जाऊ शकतो गोदावरीला नांदेडपासून पुढे खा नांदेडला पूर येण्याची पण शक्यता आहे. हा तुम्ही सुद्धा अंदाज लक्षात ठेवा. आणि ह्या पण तसा अंदाज तुम्हाला मी त्या अगोदरच दिलेला होता की गोदावरीला सुद्धा पाणी येणार आहे, आणि त्यावेळेस आता तुम्हाला मी ते पाणी सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे पाणी थोड्याफार प्रमाणामध्ये आलेलं. तर हे झाला आपला अंदाज. धन्यवाद.